नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
तालुक्यामध्ये स्वाभिमानी कार्यकर्त्याची बैठक राजमाता जिजाऊ सभागृहामध्ये पार पडण्यात आली. कार्यकर्त्याची मतं ऐकून घेऊन सर्वानुमते आज मी स्वतः विशाल पाटील यांना पाठिंबा देण्याचं धोरण जाहीर केलेलं आहे. विशाल पाटील यांच्यासाठी तालुक्यातील स्वाभिमानी कार्यकर्ते हे मनापासून प्रयत्न करतील आणि जत तालुक्यामध्ये त्यांना प्रचंड मताची आघाडी देतील अशी ग्वाही सगळ्या कार्यकर्त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे कार्यकर्त्याबद्दल आम्ही धन्यवाद मानलेले आहेत आणि ह्याच्या पुढं विशाल पाटलासाठी ताकदीनं जिद्दीनं प्रयत्न करायचे कार्यकर्त्यांनी मान्य केलेले आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.